नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण शासकीय वसाहतींची दुरवस्था यावर एक मागे व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण ह्या वसाहतींची दुरवस्था कशी झाली याबद्दल मागे प्रकाश टाकला होता. आता कालच्या पावसात सुद्धा ह्या वसाहतींची दुरवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. पण ह्याच्यामध्ये दुसरा एक अँगल असा झाला आहे की ह्या वसाहतीमध्येच पुढे असणाऱ्या काही जे आणखी शासकीय निवासस्थानं आहे त्यांच्या परिसरात असलेल्या झाडा झाडं उन्मळून पडलेली आहेत. ते आपण पाहू शकतो इथे कशी अवस्था झाली आहे यांची. या झाडांची मुळं फार खोलवर रुजली नसल्या गेल्यामुळं त्या झाडांना त्यांचा पाया ठिसूळ असल्यामुळं ते अशी बाहेर निघून आलेले आपल्याला दिसू शकतात. आता माझ्या मागे जी ही इमारत आहे तिचं तिथं त्यांनी साल लिहिलेलं एकोणीसशे तेवीस साली ती झालेली इमारत आहे आणि त्यांचं कौलारू घर आहे तिथे. मागे आपण ह्याबद्दल बोललो होतो. कौलारू घरांची स्थिती बघा कशी झालेली आहे. हे पाऊस जरी जास्त असला तरी ह्या देखभाल दुरुस्तीच्या कामाकडे वेळोवेळी लक्ष न दिल्यामुळे ही अशी दुरवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. ही झाडं मुळापासून उखडून आलेली आहेत बाहेर, ते आपल्याला दिसू शकतं इथे. हे बघा आता इकडचं इकडचं चित्र बघा, दृश्य बघा. आता ह्या झाडांनी किती वर्षाचा कालावधी, किती वर्षाचं त्यांचं कार्यकाळ आहे, किती वर्षाचं त्यांनी हे सगळं पाहिलेलं आहे हे आता आपण नाही सांगू शकणार. परंतु त्या झाडांनी त्यांचं जी सेवा द्यायची आहे ती दिलेली आहे आणि आता ती सेवा दिल्यानंतर त्यांनी त्यांनी आता कदाचित बाहेर पडायचं ठरवलं असावं. निसर्गाचाही याच्यामध्ये हातभार आहे. आपल्या सर्वांचाही या निसर्गाकडे जपणूक न करण्याची जी एक प्रवृत्ती आहे त्याचाही ह्याच्या ह्याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा आहे. आता जर आपण समोरचं दृश्य पाहिलं, उदाहरणार्थ बघा रस्त्याच्या त्या बाजूला सुद्धा किती झाडं दिसत आहेत चांगली अजून उभे असलेली.
इकडेही पहा, इकडेही दिसतात काही झाडं. या झाडांना काही झालेलं नाही, पण पुढे भविष्यात यांचीही अशी अवस्था होईल असं म्हणायला काही हरकत नाही आहे. असो, आपला आधीचा व्हिडिओ या, या सा जे क्वार्टर्स आहेत, ज्याला शासकीय निवासस्थान म्हणतो, त्यांच्या दुरावस्थेबद्दल होता. आणि आता पावसामुळे ह्या झाडपडीच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्या नेमक्या त्या शासकीय निवासस्थानावर पडल्यामुळे आता त्यांची आणखीनच अवस्था बिकट झालेली आहे. महानगरपालिकेच्या लोकांनी येऊन फांद्या वगैरे तोडायचं काम सुरू केलं आहे आणि हे झाड हटवलं जाईल कदाचित. नंतर शासकीय निवासस्थानाची ही जागा ताब्यात घेऊन पुढे त्याचा काय सदुपयोग करायचा ते ठरवण्यात येईल. पण तुर्तास ही परिस्थिती अशी आहे. या निमित्ताने मला आपल्या सगळ्या दर्शकांच्या निदर्शनास आणून द्यायचं होतं. तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे शासकीय निवासस्थानांच्या दुरा दुरावस्थेबद्दल? कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. समविचारी लोकांना एकत्र आणा, त्यांनाही हा त्यांच्यापर्यंतही ऑफबीटचे विषय पोहोचवा आणि त्यांनाही याच्यामध्ये सहभागी करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.